Amravati शहरात कोरोना आजारावर रुग्णांना देण्यात येणाऱ्या रेमडेसिवीर इंजेक्शनचा घोटाळा करण्यात आल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. यात पोलिसांनी डॉक्टर मालुधुरे, डॉक्टर राठोड, शुभम किल्लेकर, शुभम सोनटक्के, प्रयोगशाळा तंत्रज्ञ अनिल पिंजरकर, एक परिचारिका यांच्यासह इतर कर्मचारीचा समावेश होता. आर्थिक गुन्हे शाखेने आरोपींना ताब्यात घेतले होते. यात पिंजरकरला कोरोना चाचणी लागण झाल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. यात मंगळवारी डॉक्टर मालुसरे यांच्या वकिलांनी न्यायालयात जामीन अर्ज सादर केला होता. तर कारागृहातील शुभम किल्लेकरसह शुभम सोनटक्के यांनी सुद्धा अर्ज सादर केला होता. त्यात दोघांचाही जामीन न्यायालयाने फेटाळला आहे. तर दुसरीकडे कोविडमध्ये उपचार घेत असलेल्या पिंजरकर यांचा जामीन अर्ज सुद्धा फेटाळण्यात आला आहे. यात डॉक्टर मालुसरे यांच्या अंतरिम जामीन अर्जावर येणाऱ्या शुक्रवारी न्यायालयात सुनावणी होणार असून आर्थिक गुन्हे शाखा डॉक्टर मालुसरेसह परिचारिका पूनम यांना ताब्यात घेऊ शकतात. या घोटाळ्यात सहभागी असलेल्या सर्व आरोपींना त्यांच्या कार्यालयाने त्यांच्या पदावरून निलंबित केले आहे. मात्र एड्स नियंत्रित सोसायटी मुंबई अंतर्गत जिल्हा सामान्य रुग्णालयातील प्रयोगशाळा तंत्रज्ञ असलेले अनिल पिंजरकर याचा प्रस्ताव आधीच मुंबई कार्यालयात पाठविला होता. मात्र अनेक आठवड्यापर्यंत त्यांना निलंबित करण्याचा विसर वरिष्ठ कार्यालयाला पडला होता. शेवटी गेल्या आठवड्यात पिंजरकर याला सुद्धा निलंबित करण्याचे आदेश जिल्हा सामान्य रुग्णालयात धडकले आहे. यात या रेमडेसिवीर प्रकरणात आणखी कोणती माहिती बाहेर येईल ते समोर पाहावयास मिळू शकते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.